हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज खूप छान दिवस आहे, तो म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि माझी पूजा वगैरे झाली. आता पुस्तकसुद्धा वाचून घेणार आहे मी. शक्यतो मी पुस्तक संध्याकाळी वाचत असते, पण आज आरूच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे आणि त्यासाठी आम्हाला जायचं आहे. तर आरूचा डान्ससुद्धा आहे मग आज, तर मग तिकडे लेट होईल, मग पुस्तक वाचायला परत घरी येऊन उशीर वगैरे होईल, त्यामुळे मग आज लवकर वाचून घेणार आहे. आणि ते अद्वैत खेळतोय आणि अद्वैतने बघा हे आमचं गोकुळ बघा, सगळं काम आवरलं मी सकाळी पटपट आणि अद्वैतने सगळा परत पसारा करून ठेवलाय. आरू बसला इथे आणि आदुडी खेळतीये. आणि ही साडी कशी वाटते ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की ही मला ताईंनी घेतलेली आहे आमच्या. तर मी आज नेसली आहे, तिची आज घडी मोडली आहे. त्याच्यावरचा ब्लाऊज नाही आहे, म्हणजे पीस नव्हता त्यामध्ये, फक्त अशी साडी आहे. तर मग त्याच्यावरती मी हाच मॅच केला आहे. तर असं चला मग आता खाली रांगोळी काढायची आहे, रांगोळी काढून येते, बाकी सगळं झालंय. चला, खास उपवासासाठी मी हे स्पेशल केलं आहे आणि खूप छान झाले ते, एक दोन खाऊनसुद्धा पाहिलेत, मस्त झालेत. याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड अपलोड करणार आहे, तर जेव्हा अपलोड होईल तेव्हा नक्की बघा. उपवासासाठी खरंच खूप छान आहे. आणि ह्याचं नाव म्हणसाल तर फ्रेंच फ्राय, उपवासाचे फ्रेंच फ्राईज मस्त आहेत खूप. आणि मी नक्की रेसिपी अपलोड करेल, तर पाहायला विसरू नका. छान डान्स करायचा काय?
हा.
हां
कोण सोडायला येणार आहे?
मी येते ना,
का का
मी येते तुला सोडायला. कोण येणार आता? बाबांना उशीर होईल ना बाळा, बाबा येतील आता.
खा
आणि आरू डान्स कसा करायचा?
चांगला
हां, घाबरायचं
नाही.
हम्म. आणि सगळे खाली पेरेंट्स असणार हा, घाबरायचं नाही,
तुझा
खाली असणार. डान्स छान करायचा बाळा.
मम्मा दुपारी का बोलावलं होतं?
अरे दुपारी आहे ना तुमचा डान्स म्हणून. थांब अद्वैत,
मम्मा मला मला कोणती लावायची माहिती?
नाही बाई लावूया, ही आहे, ही छान आहे अशी, ते रेड जास्त डार्क आहे.
आणि हा मला लिपस्टिक लावायला का सांगितलं?
आरू लाईनला कंपल्सरी आहे लिपस्टिक वगैरे.
काय सांगितली लावायला?
आहा, छान दिसायला लागला रे आरू तर एकदम. हा
कसं दिसते?
एकदम मस्त. नीट कर बरं, थोडीच लावूया आहे की नाही जास्त बघू दे, वरती कर. आणि आरू रेडी झालाय. कोट वगैरे त्यांना स्कूलमध्येच देणार आहे, जे वरतून आहे कोट वेअर करायचा आहे तो.
आज टी शर्ट सारखं देणार आहे.
हा, आणि आरू कसा दिसतोय ते सांगा. लाईटली लिपस्टिक लावायला सांगितली होती त्यांना. आणि आता आरू असा रेडी झालाय. फाउंडेशन वगैरे पण सांगितलं होतं, पण कसं मुलांची स्किन नाजूक असते आणि मी पण अजून कधी फाउंडेशन यूज नाही केलंय, लग्नात सुद्धा नाही, त्यामुळे मग मी त्याला नाही लावलं फाउंडेशन, फक्त पावडर लावली. हो ना आरू?
आणि असं का हे
ते नाही ते नाही त्याला नाही बोलत फाउंडेशन. आणि लिपस्टिक लावली.
हे लाल.
लाल आहे का? नाही लागणार ती हाताला, ती वॉटरप्रूफ आहे, हाताला नाही लागणार. मस्त आहे ना, बघू दे. तर चला आता अजून टाइम आहे थोडा, पंधरा एक मिनिटं आहेत.
हम्म.
तर आता आदूचा आवरते आणि आरूला सोडून येते. तीन वाजता आरूला सोडायचं आहे आणि परत मग चार वाजता आम्ही जाणार आहे, तोपर्यंत हे पण येतीलच. तर आता आम्ही निघालोय. आम्हाला हे रस्त्यात भेटले, पण मग म्हटलं चला आता आली आहे मी तर मीच सोडवते. आणि आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये, हो ना?
आता तू गाडी आहे.
हा, आरूला सोडून परत येणार आहे मी, मग चार वाजता जाणार आहे आम्ही.
टिप्स देते.
आता आधी आरूला एक चिप्सचं पॅकेट घेऊन देते. आणि इकडनं संपूर्ण पॅक केलंय, बाहेरचं कोणीच बघ नाही म्हणून. ॲक्च्युली कोणालाच अलाउड नाही, पासेस आहेत आणि पासेसवरच आहे सगळ्यांना. आणि इकडे टेज वगैरे केलंय. सोडलं तिला. आणि गर्ल्सला असा ड्रेस आहे,
व्यवस्थित बस ना निधी, अशी सरळ बस एकदम.
छान दिसतेस.
मागे सरक, मागे सरक, हा मागे सरक, हा तसं.
हे आरूच्या स्कूलचं गार्डन आहे. आणि हे सुरुवातीला I think बहुतेक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं पण असेल, त्याच्या ॲडमिशनच्या वेळेस आम्ही आलेलो. चला आता निघूया. इकडनं खाली एंट्रन्स आहे, म्हणजे आरूच्या वर्गामध्ये जाण्यासाठी. आदोडी चिप्सचं पॅकेट वाजवते. आणि अजून कोणी आलं नाही आहे, कारण की चारचा टायमिंग आहे पालकांसाठी आणि फक्त आता मुलांना बोलवलं आहे.
तर चला आता मी निघते पटपट, मग परत यांच्यासोबत यायचं आहे. आणि लाईव्हसुद्धा आहे, तर आता ते तर तुम्ही नाही पाहू शकत, ते तर आजच आहे. आणि ही एक त्याच्याच डान्समध्ये
खाली सोडायचे का?
हो. आता हे आलेत आणि मी पण आरूला सोडून आले आणि परत तळले ते. आणि गरम आहेत खूप, मस्त लागतात पण खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्याची साईज थोडी पातळ पातळ धरली आहे, मगाशी जे केले होते सकाळी ते थोडे असे ब्रॉड होते. चला कसे झालेत सांगा मला. कुरकुरीत झालेत एकदम.
छान झाले. खिचडीपेक्षा बरं वाटतं जरा खायला असं.
यांनीच मला सांगितलेली ही रेसिपी. आदूला पण खूप आवडलेली आहे.
आदू जरा
आदू सकाळी खात होता. थंड त्याला जरा नॉर्मल बघून द्या, जास्त गरम आहेत.
आदू.
आणि हे एकटे नाही खाणार एवढं, मी पण खाऊ लागणार आहे आता त्यांना. तर चला परत आवरते आणि आता साडेतीन झाले, चार सव्वा चारपर्यंत निघतो आम्ही पण. आदुडीचं काय चाललंय बघा, दह्यामध्ये बुडवतोय आणि त्याचं नुसतं दही काढून खातो. आदू अरे अरे ओय काय चाललंय? दही दहीच खातोय तो फक्त.
To put fire upon the stage and scatter joy and happiness in our hearts. We welcome our dear K G students with a thunderous round of applause.
सगळ्याच मुलांचा डान्स खूप छान होता. आणि तुम्ही म्हणाली ते लगेच म्यूट का केलं, तर कॉपी क्लेमची खरंच खूप भीती वाटते हल्ली हल्ली, आणि कॉपी क्लेम येऊ नये म्हणून मग गाणं मी म्यूट केलेलं आहे. पण मी हे गाणं आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे हा संपूर्ण डान्स आज संध्याकाळपर्यंत, नाही तर मग उद्या करेल मी. फक्त त्याच्यामध्ये मग डान्स असेल, बाकी काहीच नसेल. पूर्ण ब्लॉगला कॉपी क्लेम येऊ नये म्हणून मग मी म्यूट केलेलं आहे. आणि सगळी एवढी छोटी छोटी मुलं एवढा सुंदर डान्स करत होती, खरंच खूप छान वाटत होतं त्यांच्याकडे बघताना. किती लहान आहे तो आणि त्यांना काही समजत पण नसतं, म्हणजे टीचरने आणून उभं वगैरे केलं आणि त्यानंतर ना मग नाही का डान्स वगैरे झाल्यावरती ते एकाच जागेवरती थांबली सगळी मुलं. ज्यावेळेस टीचर पुन्हा त्यांना घ्यायला आल्या ना तेव्हाच ते त्यांच्या जागेवरनं हलले. आणि खरंच किती छान करत होते आणि मोठं होतं गाणं, तीन मिनटाच्या पुढे चार मिनटाच्या आसपास होतं काहीतरी. आणि एवढ्या सगळ्या स्टेप सगळ्यांनी लक्षात ठेवणं वगैरे पण खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही त्या मुलांसाठी. आणि आता इकडे त्यांचं झाल्यावरती मग हा यू के जीचा चालू होता डान्स आणि ही मुलंसुद्धा खूप छान करत होती. मोठ्या मुलांचासुद्धा होता पुढे, थोडं थोडं शूट केलं आहे, फार काही शूट केलं नाही कारण की गाणं टाकू शकत नव्हते आणि मग फक्त बघून तुम्हीसुद्धा बोर होणार, त्यामुळे मग फक्त छोट्या छोट्या क्लिप घेतल्या दोन तीन डान्सच्या.
And demanding to present their patrons,
मस्त केला ना अरुणी डान्स? कसा केला?
चांगला.
well-wishers and parents a colorful glimpse of
चांगला दिसले मी तुला?
हा दिसले.
the academic year twenty twenty-three
हो का?
पप्पा पण दिसले.
twenty-four. This year has been, as usual, a year of vigorous activities.
mamma, Tu कुठं आली? Bye bye.
आता मी जेवण करतेय आणि त्या आरूचं काय चाललंय?
पिझ्झा.
हां, आरूने आज खूप छान डान्स केला आणि त्याच्या पप्पांना खूप छान प्राऊड फील झालं त्याच्यावरती, म्हणून मग
मग मग बाबांनी सांगितलं पिझ्झा ऑर्डर करतो, नाही केलं, मग केला आताच.
हां केला आत्ताच. आवडला?
हा. तू बनवलं.
मी रोज बनवू.
हा.
हे बघ मम्माने किती छान जेवण केलंय. जेवण करायचं आता आपल्याला.
पिझ्झा दे दे दा.
आणि आरू बोलला मला की पिझ्झा खाल्ल्यानंतर ना तो काय करणार आहे?
हे करणार आणि ते झालं मग हे करणार आहे.
हम्म बरं चला आता फ्रेंड्सला गुड नाईट कर सगळ्या.
Good night.
bye Bye. आजचा ब्लॉग इथेच संपतो. उद्या एक छानसा ब्लॉग घेऊन पुन्हा येईल आम्ही. तोपर्यंत bye, good Night.
Bye. See you again next week. Bye bye.
अरे वा, see you again next video. <laughs>